अध्यक्ष आज सातारा नगर परिषदेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे पक्षाकडून आलेला आहे बाबा आपला अर्ज उमेदवारी संदर्भात काय सांगाल लोकांची आमच्या प्रभागातल्या सोळा नंबर वॉर्डातल्या लोकांची खूप इच्छा होती तरुणांची ज्येष्ठांची की आपण उमेदवारी करावी मी त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं मी आज अर्ज दाखल केलेला आहे देसाई साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात आपल्याला पक्षाला मिळालेलं आहे का आज संध्याकाळीपर्यंत पक्षातर्फे आपण अर्ज बनलेलं आहे पक्षातर्फे एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपलं धोरण काय असणार आहे आता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशोखेव भाग होता तेव्हा नगरपालिका आत्ता समाविष्ट झालेला आहे तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे आपण येत्या काळात सरकार आहे आपलं पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आमचे संप्रमुख शरद कंसे साहेबांच्या माध्यमातून संप जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांच्या माध्यमातून आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते आ, बंदिस्त गटर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न करतो आधी असं बोललं झालं जात होतं की आपल्याकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरला दा जाणार आहे नेमकं काय नाही आपण प्रभाग क्रमांक सोळामधूनच लोकांची इच्छा होती सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी त्या भावनेचा आदर राखून मी आज सोळा नंबरसाठीच फक्त अर्धभर झाले नगराध्यक्षीसाठी नाही ओके okay. थँक्यू yeah. ओके